हरे राम हरे हरे. हरे कृष्ण. तर आपल्या हा 29व्या सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आपला हा जो सत्र आहे याच्यामध्ये भगवद्गीता जे 108 महत्वपूर्ण श्लोक आहे त्याची चर्चा चालू ठेवणार आहे. आज आपण जो चौथ्या अध्यायातील दुसरा श्लोक आहे तो पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपल्या सगळ्यांचं आजच्या ह्या चर्चासत्रामध्ये स्वागत आहे. आजच्या चर्चासत्रात आपल्याला जे आहे या दुसऱ्या श्लोकातून भगवद्गीतेच्या चौथ्या अध्याय कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. तर ह्या दुसऱ्या श्लोकामधनं आपल्याला भगवद्गीतेची प्राचीन परंपरा आणि श्रीकृष्णांचे पारमार्थिक स्वरूप जे आहे ते आपल्याला या चर्चासत्रामधनं कळणार आहे. एवं परंपरा प्राप्तम इमं राजऋषय विदु सकालेन इह महता योगेनष्ट परंतप. एवं परंपरा प्राप्तम इमं राजऋषय विदु सकालेन इह महता योगेनष्ट परंतप. एवं परंपरा प्राप्तम इमं राजऋषयः विदु सकालेन इह महता योगेनष्ट परंतप. भाषांतर. याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरुशिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजऋषींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. तात्पर्य, अभयचरणारविंद भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपादजींच्या द्वारे या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की गीता ही विशेषतः राजऋषी करिता आहे, कारण ते नागरिकांवर राज्य करण्याकरिता तिचा उपयोग करू शकतात. निश्चितच भगवद्गीता ही कधीच आसुरी प्रवृत्तींच्या लोकांसाठी नव्हती, कारण असे लोक गीतेला अर्थहीन करतील व त्यामुळे कोणाचाही लाभ होणार नाही. तसेच स्वतःच्या वैयक्तिक लहरीनुसार गीतेवरील सर्व प्रकारच्या भाष्यांनी ते रचना करतील. जेव्हा दुष्ट दुर्बुद्ध भाष्यकारांच्या हेतूमुळे गीतेचा मूळ उद्देश नष्ट झाला तेव्हा तेव्हा गुरुशिष्य परंपरेच्या पुनर्स्थापनेची गरज निर्माण झाली.
5 सहस्त्र वर्षापूर्वी गुरुशिष्य परंपरा खंडित झाल्याचे स्वतः भगवंतांना कळून चुकले आणि म्हणून त्यांनी घोषित केले की गीतेचा मूळ उद्देश लुप्त झाल्यासारखा दिसतो. त्याचप्रमाणे आजही गीतेच्या अनेक आवृत्त्या आहेत, विशेषतः इंग्रजीमध्ये, परंतु त्यापैकी बहुतेक सर्व प्रामाणिक गुरुशिष्य परंपरेला अनुसरून नाही. विविध संसारिक विद्वानांनी गीतेवर लिहिलेली असंख्य भाष्ये आहेत, परंतु त्यामुळे बहुतेक सर्व पंडित जरी श्रीकृष्णांच्या नावाखाली उत्तमपैकी व्यापार करीत असले तरी ते श्रीकृष्णांचा पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून स्वीकार करीत नाही. ही आसुरी वृत्ती आहे, कारण असुरांचा परमेश्वरावर विश्वास नसतो. ते तर केवळ परमेश्वराच्या संपत्तीचा उपभोग घेत असतात. गुरुशिष्य परंपरेद्वारे प्राप्त झालेल्या यथार्थ रूपातील गीतेच्या इंग्रजी आवृत्तीची अत्यंत गरज असल्या कारणाने या ठिकाणी ही अत्यंत गरज भागविण्याचा प्रयत्न केला आहे. जर भगवद्गीता जशी आहे तशी स्वीकारली तर ती मानवतेसाठी एक मोठे वरदानच आहे, पण जर तिचा तार्किक तत्वज्ञानावरील प्रबंध म्हणून स्वीकार केला तर तो काळाचा केवळ अपव्ययच आहे. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देहं श्री गुरोः श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवां च. श्रीरूपां साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितां च. नम ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी निति नामिने. नमस्ते सारस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. पाहता पाहता आपण 29व्या श्लोकावर पोहोचलोय. जवळजवळ 7 महिने झाले हा रविवारचा आपला प्रवास सकाळी 9 वाजेचा असाच चालू आहे. तिसरा अध्यायही संपला आणि चौथा अध्याय सुरू झाला. तिसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्णांनी स्पष्ट केलं की कामना ज्ञानाला आच्छादित करते आणि अज्ञान आपल्याला भौतिक जगात बांधून ठेवते. तर निष्काम कर्मयोग हा पारमार्थिक ज्ञान प्राप्त करण्याचा मार्ग आहे. आणि तिसऱ्या अध्यायामध्ये आपण याची जे पारमार्थिक ज्ञान आहे, आध्यात्मिक ज्ञान आहे, त्याची महती सुद्धा पाहिली. सकाम कर्मयोगापासून निष्काम कर्मयोगाकडे उन्नती करणं, बुद्धीला सर्व कामनांवर विजय मिळवण्याची शक्ती देणं आणि चित्ताला रजोगुणातून सतोगुणाकडे शुद्ध करणं. आता अध्याय चौथा, हे ज्ञान काय आहे आणि ते कसे प्राप्त होते यावर भर देतात. आणि म्हणूनच या अध्यायाचं जर तुम्ही पाहिलं तर नाव काय आहे? ज्ञान कर्म संन्यास योग. जसं भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायातील 30व्या श्लोकामध्ये सांगितलंय की सर्व कर्मे श्रीकृष्णांना समर्पित करण्याच्या सर्वोच्च कर्मयोगासाठी श्रीकृष्ण कोण आहेत हे जाणणे आवश्यक आहे. हा जो चौथा अध्याय आहे ते हेच ज्ञान आपल्याला देतोय. तर आपण मागच्या हप्त्यातही पाहिलं असेल, या हप्त्यात परत एकदा मी थोडंसं रिव्हिजन करून घेतोय की या अध्याय 4चं जर आपण विभागवार विश्लेषण केलं, याचा पहिला भाग येतो पहिले 10 श्लोक, ज्यामध्ये श्रीकृष्णांबद्दलचं जे आध्यात्मिक ज्ञान आहे, पारमार्थिक ज्ञान आहे ते आपल्याला कळतं. दुसरा भाग 11 ते 15 श्लोकांचा आहे, ज्यामध्ये या ज्ञानाच्या उपयोगाविषयी माहिती मिळते.
तिसरा भाग 16 ते 24वा श्लोक, ज्यामध्ये ज्ञान पातळीवर कर्माची समज आपल्याला कळते. चौथा भाग 25 ते 33वा श्लोक आहे, ज्यामध्ये यज्ञ कसं पारमार्थिक ज्ञानाकडे घेऊन जातात याच्याविषयी श्रीकृष्ण चर्चा करतात. आणि शेवटचा जो पाचवा भाग आहे, जो शेवटचे 9 श्लोक येतात त्याच्यात 34 ते 42, त्यामध्ये या पूर्ण ज्ञान कर्म संन्यास योगाचा निष्कर्ष काय आहे हे कळतं. तर मागच्या हप्त्यापासून आपला हा पहिला भाग सुरू झालाय, पहिल्या 10 श्लोकांबद्दलचा. आणि हे श्लोक एवढे महत्वपूर्ण आहेत की ह्या 108 श्लोकांच्या शृंखलेमध्ये यातले श्लोक भरपूर आहेत. तर यामध्ये आपल्याला श्रीकृष्णांबद्दलचं आध्यात्मिक ज्ञान पाहायला मिळतं. आणि ही जी चर्चा आपण करतोय त्याचा जर व्यवहारिक उपयोगाचा जर विचार केला तर तो हा की श्रीकृष्ण परम सत्य स्वतः भगवान आहेत, जे सनातन धर्माच्या रक्षणासाठी अवतरतात आणि जो हे तत्वतः जाणतो तो खऱ्या अर्थाने मुक्त होतो. हे जे पहिले 10 श्लोक आहेत त्यातले पहिले 3 श्लोक त्यातल्या त्यात महत्वपूर्ण, ज्यांचा मुख्य संदेश हाच की भगवद्गीतेची प्राचीन उत्पत्ती आणि भगवद्गीता प्राप्त करण्याचं पात्रता काय आहे. जसं आपण मागच्या हप्त्यात पाहिलं, श्री भगवान उवाच इमं विवस्वते योगम प्रोक्तवान अहमव्ययम विवस्वान मनवे प्राह मनुः इक्ष्वाकु अवेब्रवीत. आणि त्यातच याचा जो पूर्व इतिहास आहे तो आपल्याला आढळतो, ज्यामध्ये शांती पर्व जे आहे महाभारतामधलं त्यातील 348 अध्यायातील 51 आणि 52वा श्लोक तात्पर्यामध्ये प्रभुपादजी देतात. त्रेतायुगादौ च ततौ विवस्वान मनवे ददौ मनो च लोकवृत्त्यर्थं सूत एव इक्ष्वाकु अवे ददौ इक्ष्वाकुना च कथितः व्याप्य लोकानवस्थितः. आणि त्याच्यानंतर मग आजचा हा श्लोक येतो. तिथे भगवान सांगतात की जसं अध्याय 2 आणि 3 मध्ये सांगितलेले कर्मशास्त्र अत्यंत प्राचीन प्रामाणित आहे, त्यांनी हे ज्ञान विवस्वानाला जे सूर्यदेव आहे त्यांना दिले आणि नंतर ते परंपराने गुरुशिष्य परंपरेने प्राप्त झाले. कालांतराने ही परंपरा खंडित झाली, ज्ञान हरवले असे दिसते.
तर हे ज्ञान जे आहे, हे रहस्य आहे, हे कोणाला प्राप्त होईल? तर पहिलं म्हणजे भक्त. मग 5 मुख्य रहस्यांपैकी कोणत्याही रसातील भक्त असू द्या, दास्य, सख्य, वात्सल्य, माधुर्य, शांत. जसं आजच्या सकाळच्या हिंदी भागवतम सत्रामध्ये हरग्रेस सखी शिरोमणी माताजींनी आपल्याला त्याविषयी खूप माहिती दिली. तर भक्ताला हे मिळू शकतं. दुसरं मित्राला, उदाहरणार्थ अर्जुन सारखा जो सखा रसात आहे त्याला. आणि याचा संदर्भ जो आहे आपल्याला पुढे सुद्धा या चौथ्या अध्यायात मिळणार आहे. 34व्या 39व्या श्लोकामध्ये, 9व्या अध्यायातील पहिल्या श्लोकामध्ये आणि 18व्या अध्यायात जेव्हा भगवंत संपूर्ण चर्चेचं निष्कर्ष काढतात तेव्हा 67 आणि 68व्या श्लोकामध्ये. तर हे जे 3 श्लोक आहेत ते आपल्याला व्यवहारिक उपयोगाकरिता खूप महत्वाचे आहेत. भगवद्गीतेची परंपरेची ओळख ही श्रीकृष्णाच्या आध्यात्मिक स्वरूपाच्या प्रकटीकरणाची पूर्वतयारी. ही परंपरा जाणल्याने अर्जुनाला ऐकत असलेल्या ज्ञानावर विश्वास येईल. आता अर्जुनाला विश्वास नाही होता असं नाहीये. जेव्हा इथे म्हटलं जातं की अर्जुनाला विश्वास येईल याचा अर्थ काय, तर आपल्यासारख्या कलियुगातील भक्तांना, जे पतित जीव आहेत त्यांना कृष्णाच्या पुढे जे काही बोलणार आहेत त्या वाक्यांवर विश्वास यावा. 20 लाख वर्षाहून अधिक प्राचीन ज्ञानाचा मूळ प्रवर्तक असल्याचा श्रीकृष्णांचा दावा संवादाला पुढे चालना देतो, ज्यामुळे त्यांचे सर्वोच्च पारमार्थिक स्थान प्रकट होते. तर जसं या श्लोकामध्ये म्हटलंय की हे परम विज्ञान शास्त्र अशा गुरुशिष्य परंपरेने प्राप्त झालं होतं आणि संत राजांनी म्हणजे राजऋषी, राजऋषी म्हणजे काय, तर संत राजे जे राजकार्य करतायत आणि संतांसारखीही वागतायत, तर त्यांनी ते तसे समजले होते. परंतु कालांतराने परंपरा खंडित झाली, म्हणून शास्त्र हरवलेले वाटते. हरवले असा शब्द नाहीये. तुम्ही जर पाहिलं तर हा खूप महत्वाचा शब्द येतो की हा नष्ट झालाय असं इथे वाटतं, परंतु तो नष्ट झालेला नाही, कारण की श्रीकृष्ण स्वतः त्याचे स्रोत आहेत आणि ते आहेत ते परत हे त्यांच्याकडे हे जे ज्ञान आहे ते नेहमीसाठी असते. तर या श्लोकातनं महत्वपूर्ण गोष्टी जे आपल्याला कळतात ते म्हणजे ज्ञान प्राप्त करण्याचा मानक मार्ग काय.
जसं आजकाल मुलांना जेव्हा शाळेमध्ये टाकायचं असतं तर प्रश्न पडतो, कुठल्या भाषेच्या शाळेत टाकावं, आपल्या पारंपरिक भाषेच्या हिंदी भाषेमध्ये की इंग्रजी भाषेमध्ये? बरं, समस्या तिथेच उठत नाही, पुढे समस्या अजून वाढते की आपला जो राज्याचा बोर्ड आहे त्याच्या शाळेमध्ये टाकायचं का जे CBSE आहे त्याच्यात टाकायचं का ICSE मध्ये टाकायचं? म्हणजे ज्ञान प्राप्त भौतिक जरी करायचं म्हटलं तरी एवढे प्रश्न, तर आध्यात्मिक ज्ञान प्राप्त करायचं असेल तर किती प्रश्न येतील? कारण की उठसूट प्रत्येक जण म्हणतो की मी जे ज्ञान देतोय तेच योग्य आहे. आणि अनेक लोक तर अशी येत आहेत, ते म्हणतात मीच भगवंत आहे. तर मग अशा वेळेस जे आहे संभ्रम निर्माण होऊ शकतो. तर ते संभ्रम अवस्था राहू नये त्यासाठी आजचा हा श्लोक की ज्ञान प्राप्त करण्याचा मानक मार्ग म्हणजे परंपरेत राहणं. आता राजा आणि ऋषी वेगळे असतात. जसं राजा जे आहे तो ह्या बाह्य जगाचा शासक आहे आणि ऋषी जे आहेत ते अंतर्मनाचे, अंतर्जगताचे स्वामी आहेत. आणि जेव्हा दोन्ही एकत्र येतात तेव्हा राज ऋषी अर्थात संत राजा निर्माण होतात. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम. असं महाभारत वाचताना किंवा पाहताना लोक प्रश्न विचारतात की अरे कृष्णा म्हणजे युधिष्ठिराने तो जो जुगार आहे तो का केला इत्यादी. तिथे श्रीकृष्ण सांगतात की ज्ञान हरवलं होतं, म्हणजे महाभारत कालातही खरंच संस्कृतीपासून विचलन झालं होतं आणि तेव्हाही आजच्या काळापेक्षा खूपच उत्तम परिस्थिती होती. तर श्रीकृष्ण म्हणतात की काळाच्या प्रभावाने अधोगती होते, दूध दही होते, दही खराब होते, परंतु लोणी हवी असेल तर आपोआप होत नाही, सकारात्मक ऊर्जा टाकावी लागते, तेव्हाच दही लोणी आणि लोण्यापासून तूप होऊ शकते. ही सकारात्मक परिवर्तन प्रक्रिया आहे.
तर भगवद्गीतेचा जर ज्ञान असं लुप्त होत आहे असं वाटत असेल तर त्याच्यात सकारात्मक ऊर्जा आपल्याला हवी असेल तर ती जेव्हा आपण परंपरेतून याचं श्रवण करतो, अध्ययन करतो, तेव्हा ती सकारात्मक ऊर्जा त्याच्यात येते आणि मग आपल्याला त्याच्यातलं जे धृत आहे, अर्थात तूप आहे, घी आहे, ते आपल्याला प्राप्त होतं. याच्या तात्पर्यामध्ये प्रभुपादजी सांगतातच की भगवद्गीतेचा आसुरी दृष्टिकोन काय आहे. ते आसुरी दृष्टिकोन काय, तर परंपरा न पाळणं, स्वैर व्याख्या करून तिचे मूल्य नष्ट करणं आणि देवाच्या मालमत्तेचा पैसा हा स्वतःसाठी कमाई करण्यासाठी त्याचा वापर करणं. तत्वज्ञानाचा ग्रंथ म्हणून स्वीकार जर केला गेला तर तो वेळेचा अपव्यय आहे. कारण की श्रीकृष्णांनी जसे आहेत तसे न स्वीकारता त्यांच्याबद्दल काल्पनिक कथा जर रचली तर तो आसुरी दृष्टिकोनच झाला. कारण की त्यामुळे भगवंतांची जी सर्व शक्तिमान परिस्थिती आहे की ते सर्व कारण कारणम आहे, अनादिर आदिर गोविंद आहे, हे सत्य आपल्यापर्यंत पोहोचत नाही. हे सर्व काही जो आहे हा भगवद्गीतेचा आसुरी दृष्टिकोन आहे. आणि म्हणून प्रभुपादजी म्हणतात की मी ही आवृत्ती का आणली त्याचं महत्व समजून घ्या. जेव्हा प्रभुपादजींनी भगवद्गीता जशी आहे तशी इंग्लिशमध्ये जेव्हा त्याचं रूपांतरित केलं, आपल्याला ही कथा माहितीच आहे की प्रभुपादजींचे जे गुरु होते his divine grace Bhakti Siddhanta Saraswati Thakur, त्यांनी त्यांना आदेश दिला की जा तू पाश्चात्य देशामध्ये जाऊन भगवंतांचं जे ज्ञान आहे, कृष्णाचा जो महत्व आहे त्याचा प्रचार कर. आणि प्रभुपादजींनी तेच केलं. त्या काळामध्ये बहुतांश आवृत्त्या ज्या भगवद्गीतेवर आल्या होत्या त्या प्रमाणित परंपरेनुसार नव्हत्याच, आणि म्हणून परंपरेशी सुसंगत आवृत्तीची गरज होती. भगवद्गीतेचा मूळ उद्देश जो आहे तो पुनरुज्जीवित करणं आवश्यक होत. आणि अशा परिस्थितीमध्ये प्रभुपादजींनी ही भगवद्गीता जशी आहे तशी ही आपल्यासाठी दिली. बरं, देताना तुम्ही जर पाहिलं तर फक्त श्लोक आणि शब्दार्थ आणि त्याचं भाषांतर न देता त्यांनी प्रत्येक श्लोकामध्ये काळ आणि वेळेनुसार त्याचं तात्पर्य कसं आहे, त्याला आपल्या जीवनामध्ये आपण कसं आणू शकतो हे सांगितलं.
आणि म्हणूनच भगवंतांचा जो उद्देश आहे, ज्या उद्देशाने त्यांनी भगवद्गीता अर्जुनाला सांगितली, तो उद्देश खऱ्या स्वरूपामध्ये इथे जो आहे स्पष्टपणे आपल्याला समजतो. आणि हेच भगवद्गीता जशी आहे तशी ह्याचं महत्व आहे. आणि ह्या श्लोकामधनं तेच महत्व पुनर्स्थापित होत. कारण की जेव्हा प्रभुपादजींनी ही भगवद्गीता, त्याचे शब्दार्थ, त्याचं भाषांतर, त्याचं तात्पर्य आपल्याला दिलंय, त्यांनी स्वतःच्या मनाने त्यात काहीही लिहिलेलं नाही. एवं परंपरा प्राप्तम ज्ञान, की जे ज्ञान परंपरेतून प्राप्त झालंय त्याच परंपरेतून प्राप्त हे जे ज्ञान आहे ते प्रभुपादजी जे आहे आपल्याला देत आहे. तुम्ही जर भगवद्गीता जशी आहे तशी उघडलं तर परंपरा कशी आहे ती परंपरा देखील आपल्याला या पुस्तकामध्ये प्रभुपादजी जे आहे ते स्पष्टपणे सांगतात की कसं श्रीकृष्णांपासून हे ज्ञान ब्रह्मदेवांना मिळालं, ब्रह्मदेवांपासून नारदजींना, नारदजींकडून व्यासदेव, व्यासदेवांकडून मध्वाचार्य, मग पद्मनाभ, मग नृहरी, माधव, अक्षोभ्य तीर्थ, जयतीर्थ, ज्ञान सिंधू, दयानिधी, विद्यानिधी, राजेंद्र, जयधर्म, पुरुषोत्तम, ब्राह्मण्य तीर्थ, व्यास तीर्थ, लक्ष्मीपती, माधवेंद्रपुरी, ईश्वरपुरी. आता ईश्वरपुरी आपल्याला माहिती आहे की नित्यानंद प्रभू आणि अद्वैत आचार्य यांचे ते. नंतर चैतन्य महाप्रभू, मग रूप गोस्वामी, त्यांच्यासोबत स्वरूप आणि सनातन गोस्वामींना सुद्धा ते ज्ञान दिलं होतं. रघुनाथ गोस्वामी सोबत जीव गोस्वामी सुद्धा होते. कृष्णदास, नरोत्तम दास, विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर, बलदेव जगन्नाथ जी, भक्ती विनोद ठाकूर, गौर किशोरदास बाबाजी, भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर आणि पुढे अभय चरणारविंद भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर ही पूर्ण परंपरा, ज्या परंपरेतून हे ज्ञान आपल्याला दिलं गेलंय, जे ह्या दुसऱ्या श्लोकामध्ये चौथ्या अध्यायातील येतंय, हे प्रभुपादजींनी सुरुवातीलाच अध्याय पहिला सुरू व्हायच्या अगोदरच 30व्या पानावर आपल्याला सांगितलंय. आणि तिथे सुद्धा हा श्लोक त्यांनी उद्धृत केला होता. एवं
एवं
इमं राजर्षयः विदुः. ही जी प्रस्तुत भगवद्गीता जशी आहे तशी ही गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त झाली होती. हरे कृष्ण. तर चर्चेचा विषय हा आहे की कसं हे ज्ञान जे आहे ते आपल्यासाठी महत्वाचं आहे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर हे ज्ञान या हिशोबाने महत्वाचं आहे की आपण पूर्ण विश्वास याच्यावर ठेवावा, कारण की याच्या पुढचे जे श्लोक येणार आहेत ते अजून जास्त महत्वपूर्ण श्लोक आहेत. आणि ह्या श्लोकांमधनं जे आहे ते आपल्याला जे आहे आयुष्याचं जे रहस्य आहे आणि आयुष्याचा जो अंतिम उद्देश आहे तो उद्देश समजायला आपल्याला सार्थ प्रगती करायला मिळणार आहे. आणि म्हणून हा जो रविवारचा आपला अर्धा तासाचं चर्चासत्र असतं त्यामध्ये आपण स्वतः सगळेजण सम्मिलित व्हावं आणि सोबत इतरांना सुद्धा सम्मिलित करून घ्या, हे आपल्याला नम्र विनंती आहे. हरे कृष्ण. दंडवत प्रणाम.